माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली फळाला, माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तोरण बांधले स्वराज्याचे त्या तोरण गडाला, तोरण बांधले स्वराज्याचे त्या तोरण गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेऊन तलवार केला दुष्टांचा संहार, हाती घेऊन तलवार केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्याचा त्या त्याने कोथळा काढिला बाहेर, त्या अफजल्याचा का त्या कोथळा बाहेर काढिला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. केला राजाभिषेक साऱ्या जगात गाजा वाजा, केला राजाभिषेक साऱ्या जगात गाजा वाजा. करीते वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करीते वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊंची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. जाता जाता दोन शब्द बोलून जाते, तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की.